Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार पत्रकार मित्र हो व शेतकरी मित्र हो. बघा, पाच वर्षापूर्वी मी आजारी असल्या कारणाने मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली कॉरिडॉर महामार्गाची एका कडेची जमीन विक्री केली होती. पण मी कुठेतरी आजारातून बराच होणार नाही, कोरोनाचा काळ चालू होता, लोक पटापटा मरत होते, त्यांना वाटलं हाही मरून जाईल असं समजून माझ्या अगोदर फसवणूक कोणी केलेली आहे, बालू सुर्वे एजंट आणि सिद्धार्थ नरेंद्र भल्ला. आणि त्या भल्लाला काय हे सारे सांगतील तसं ना, तर याची अशी कंडिशन आहे. ते जातानाच भल्लाची तर, आणि मला काय बोलले ते नितीन भोईर आणि हा नि हर्षन नारायण सुर्वे, तुझी जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर तुला आमचे शेठ चांगला भाव देतील. आणि त्यांनी मला प्रति गुंठा चार लाख तीसप्रमाणे बाजारभाव दिलेला आहे. तशा त्याच्यावर त्यांच्या या दोघांच्या सह्या पण आहेत, कोणाच्या नितीन भोईर आणि बाळू सुर्वे. कारण ते पैसे देताना मी पण त्याची सही घ्यायचो, कारण एवढे मोठे पैसे देतात. मी चार लाख तीसप्रमाणे विकली होती, केली होती ना. पण मी काय मेलो नाही, मी आजारातून बरा झालो. मग त्याने मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे. जमीन तर ती अस्तित्वातच नाही. हे सन्माननीय आमदार विद्यमान प्रशांतदादा ठाकूर साहेब हे खरोखर चांगलेच आहेत. त्याची तर तीन वेळा मिटिंग झाली. त्या मिटिंगला आमच्या गावातील हा प्रकाश अंकुश खैरे हाच षडयंत्र आखणार आहे. त्यांनी लगेच अरेंज केली, नामदेव बोलतो आपण मिटिंग लावू. आणि त्या मिटिंगचे आमंत्रण मी अखत्यारी सिद्धार्थ नरेंद्र भल्ला या दिला होता, कारण सदर जमीन विकत घेणारा तोच होता अगोदर. पण त्यांनी काय केला, खरेदी खत करते वेळेस व त्याचे हे त्यांनी सांगितलं मला का विक्रांत गिरीश संसारे हे आमच्या शेठचे नातेवाईक आहेत, तर आता आमच्या शेठच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहे, तर तुमची जमीन त्यांच्या नावावर करायची आहे. तर सहदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन येथे या हर्षन नारायण सुर्वेनी जो मी रजिस्टर वाटणीपत्राचा नकाशा दिला होता तो न जोडता भूमी अभिलेख कार्यालयात संपूर्ण लोकांना त्यांनी मॅनेज करून मोठी लाच देऊन सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल आकारफोड पत्रकात आणि हे मी केले हे दाखवण्यासाठी एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा मो मोजणी अर्ज माझ्या नावाने केला होता. पण मी आजारातून वाचल्यामुळं त्याच्यावरनं माझं नाव खोडलेलं आहे. या कामी आता पाच वर्षे लढा देत आहे. या कामी मला मी एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे आमरण उपोषण केलं व बावीस डिसेंबर ते दोन हजार बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा. तेथे असताना सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक यांची मी परवानगी घेऊन भेट घेतली. त्यावेळी त्यांनी मला गोंधळी म्हणजे त्यांच्या दालनात प्रवेश करते वेळेस आणि परवानगी घेऊन गेलो होतो, गोंधळी तुम्ही विजय व्हाल. अरे त्यांचा एवढा आशीर्वाद, ते एवढे मोठे पोलीस, कारण त्यांनी जे आकारफोड पत्रकात बदल केला आहे, माझ्या जमिनीतून त्याला श्री विक्रांत गिरीश संसारे यांना चौदा ते पंधरा गुंठ्याचे पैसे मिळत होते ना. आता मोजणी झाल्यानंतर एकतीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर त्याला फक्त सात गुंठेच जमिनीचे पैसे मिळतात. याचा अर्थ त्यांनी दोन्ही हिस्से नावावर केले हे सिद्ध होतं. तशी मला दोन वेळा जमीन परत करायला तयार झाले, पण हा कुठेतरी आमच्या गावातला षडयंत्र आखणारा हा त्यात खोडा घालतो. षडयंत्र आख आखणारा कोण? प्रकाश अंकुश खैरे. या नालायक काय करतो, दम द्यायला सांगतो. अगोदर त्यांनी खोटं प्रतिज्ञापत्र केलं, संतोष म्हात्रे यांनी तीन लाख माझ्याकडनं घेतले होते आणि आम्ही त्यांच्याकडं सुनील गोंधळी सुनील गोंधळी याला घेऊन गेलो. अगोदर जे के पाटील आणि आम्ही गेलो होतो, त्यांचे मानसीताई त्यांच्या मिसेस यांच्याकडे गेलो होतो. आणि त्यावेळी काय बोलले महाशय, अरे हा भल्ला लोळण घेत येणार पायाशी आपल्या. पण हा नालायक भेटल्यामुळं प्रकाश अंकुश खैरे नंतर बोलायला लागले, अरे गोंधळी तू पैसे घेतलेले आहेत. मी म्हणाला, ए वकील जरा नीट बोल, अरे मी पैसे घेतलेत चार लाख तीस प्रमाणे, ते माझ्या जमिनीचे पैसे आहेत. त्या परशुराम सीताराम गोंधळीचा हिस्सा नावावर झाला कसा? हे चुकीच्या लेखी पुरुषीस याच्यामुळे झालेलं आहे. या चुकीच्या लेखी पुरुषीवर फक्त एकट्याची श्री परशुराम सीताराम गोंधळी याची सही आहे, त्यावर सही करायलाच नाही. चार मुद्दे खटकणारे होते चुकीचे, तसा त्या या बॅनरमध्ये दिलेला आहे. हा प्रकाश प्रकाश अंकुश खैरे हा आता तो काय करत आहे, अगोदर मला दम द्यायला सांगितलं, कोणाला कोणाला संतोष म्हात्रेला, का याचे हातपाय तोडीन असं सह्या दे. मी त्याला सांगितलं, ए कोणाचे हातपाय तोडतोस, मी तुला तीन लाख दिलेत ना, माझेच हातपाय तोडतोस, थांब तू काय मी मेले आईचं दूध पिरेल नाही. तर
कोर्टात केस चालत असताना सुद्धा हातपाय तोडायची धमकी.
तुझ्या आईला मलाच दम देत होतो. मी झाला ए नालायका, अरे मग एवढं बोलल्यावर तू माझे नातेवाईक होते, मी काय बोललो पण नसतो. अरे ते पक्का मला शिव्या घालायला लागले, खोटे नाटे अर्ज करतो काय. त्या दोन पानाच्या अनुषंगाने यांचे दिवसच भरलेत. तर मी त्यांच्या दाव्यावर सही करताना दाव्यावर सही करण्यासाठी त्याने मला अलिबागला यायला सांगितलं. मी सांगितलं ठीक आहे. बरं मी सांगितलं खोट्या तलाठी रिपोर्ट व चुकीच्या लेखी पुरुषाचा उल्लेख केले का तुम्ही? बोलता केला आहे, तू ये ते घेऊन. मी गेलो, त्या सानिका देशमुखीने मला दिले ते, पण त्या दावा पेपरमध्ये हे दोन कागदं मला सापडली. त्याच्यात परशुराम सीताराम गोंधळी यांचं वय पंचेचाळीस वर्ष लिहिलेलं होतं, सुनील गोंधळी याचं वयच नाही लिहिलं. मी हे श्री परशुराम सीताराम गोंधळी यांच्या घरी दहा दिवसाचं गणपती बाप्पा स्थानापन्न असताना मी गेलो त्यांच्या घरी. काका बरं तुम्ही गेले होते का प्रतिज्ञापत्र करायला एकवीस जुलै दोन हजार बावीस? बोलते नामदेव मी गेलोच नाही. चला माझा वय आहे बोलते एकोणसत्तर वर्ष आणि त्याच्यात लिहिले पंचेचाळीस. सुनील सुभाष आणि सुनील सुभाष आणि काका दोघे पण होते आणि तिघे पण होते. त्यांच्यासमोरच मी दोन अर्ज मी मी तयारीनेच जातो कुठल्या, आपला पुढं काय येईल, दोन दोन पाने अर्ज लिहित होतं. त्यांनी त्यांच्या जमिनीची मूळ स्थिती, त्यांची धरती मातेची उत्तरेकडील हिश्श्याची त्यांनी कमनीय बांधा, आता असंच म्हणेन मी, अरे त्यांची जमीनच चोरीला नेले कुणी. कमनीय बांधा सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय पोट खराबा, ही साहित्याने सांगितली दोघांनी पण बाप लेकांनी. अरे तुमची धरती माता विकत नेतात लोका. आणि आता शांतिदूत बनून शांतिदूत बनून माझे साडो रामदास पवार हे कोण आहेत? मोठे माणसं आहे, मोठे माणूस आहेत, हे गेले होते. नामदेव तुला कुठं सही पाहिजे मी सांगतो, सुनीलला सही द्यायला सांगतो. तर त्यांनी बरं दादा सगळे लिहून दिले मला. हां, तर शांतिदूत बनून गेले अंगद, म्हणजे अंगदच समजेन मी त्यांना या मोठ्या लोकांकडं. तर त्याने आता सुनील गोंधळी नकार दिला. का नकार दिला? या हरामखोराने आता त्या वकिलाला खोटं अफिडेविट केले, याला त्याला दम दिला असेल. मला कसा दम दिला होता, तुझे हातपाय तोडीन. माझं त्यांना हे आहे, त्या माझ्या भावाला नुसता केसांना पण खरो झाली, केसांना पण त्याचे. शेवटी आम्ही आले का असलो, माझा भाऊ आहे तो. अरे नालायक हो, मला माझ्या कंपनीचे मालक, मी राजीनामा दिला होता, माझ्याकडे पैसे नाही, पाच वर्षे लढतो, ऐंशी पानांची एक अशा साठ फायली झाल्यात. खरोच पण आली माझ्या भावाला सुनीलला, त्यांची वाट लावीन या प्रकाश खैरेजीने त्या वकिलाची. कारण काही आता त्याचं नाव लिहिलं आहे मी, हे कुठेतरी समजावं का त्यांनी खोट्या लोकांचे साथ देऊ नये. नाही तर माझ्या काकाचा माझ्या भावाचा मी नाव टाकला नसता. पण आता त्यांनी प्रस्ताव घेऊन गेले होते माझे साडो शांतीदूत बनून रामदास पवार यांना पण त्यांनी नकार दिला. का तो घाबरतो, त्याला परत दम दिला असेल, पण यांनीच सांगितले असेल त्या संतोष म्हात्रेला का सुनील गोंधळीला दम द्या, तो पनवेलला राहतो. अरे पनवेलला ना कुठे पण त्याला सुनीलच्या गोंधळीला केसाला पण हात लाव तू, तुला दाखवतो. आणि या प्रकाश खैरेला त्याला, कारण त्याची उत्तरेकडील जमीन तर विक्रांत गिरीश संसारे यांनी चोरून नेलेली आहे आणि ते परत मिळण्यासाठी मला जिल्हाधिकारी कार्यालय, पनवेलचे पोलीस, मला मोठे वीर सन्माननीय रायगडचे पोलीस रायगडचे पोलीस अधीक्षक हे माझ्या पाठीशी आहेत, संभाजी शेलार माझ्या पाठीशी आहेत आणि हे सन्माननीय वरिष्ठ पोलीस नितीनजी ठाकरे साहेब, गजानन गाडगे साहेब, पंकजजी राणे साहेब, सगळे आता मनोजजी पाटील साहेब, सगळे मला मदत करत आहेत, मला खूप मदत करत आहे. माझ्या भावासारखा पंकजजी शिंदे साहेब मी उपोषण करत असताना मला चादर आणून दिली. माझे घरातले पण नाही आहेत एवढे पोलिसांनी माझ्यावर प्रेम करतात. हे असे दम देऊन, अरे नालायका, जो चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी जो सातबारा केलेला आहे तो वाढीव सातबारा आहे. हे सन्माननीय विद्यमान आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे झालेल्या तीन मिटिंग याला घेतलाच ना नालायकाला, हे षडयंत्र आखणाऱ्याला प्रकाश अंकुश खैरेला त्यांनी सांगितलं गो नामदेव आपण परत मिटिंग घेऊ, कारण तो त्यांच्याकडे पहिली मिटिंग झाली आणि तो भल्ला येणार होता, भल्ला येणार होता, त्याला येऊन ना दिला. माझे साडू होते, जे के पाटील होते त्यावेळी, नाशिर मोहम्मद नाशिर नूर मोहम्मद शेख अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष हे होते आणि ते येणार आहेत. पण आता शांतीदूत बनून गेलेले माझे साडो यांनासुद्धा सुनील गोंधळी घाबरतो, तर त्यांनी यांनी सांगितले असेल या वकिलाला की याला दम दे, त्या दम दिल्यामुळं तो काही सही करत नाही. मी आता कोर्टात त्या चांबडेला सांगितला या वकीलपत्र मी स्वतः चालवणार आहे आणि मी सांगेल तसा दावा तर केलेला आहे त्यांनी, पण आता सात महिने ते येत नसूनसुद्धा त्यांची प्रेझेंटी लावत आहे, म्हणजे तो वकील मॅनेज करतो थोडक्यात. तर आता मीच स्वतः चालवणार आहे, कारण मला पोलिसांनी येऊन सांगितलं तुम्ही गोंधळी स्वतः चालवा. हां, तसेच आता पाच वर्ष हे लढा देत असून माझ्याकडले पैसे तर संपलेले आहेत, बायकोचे दागिने व माझ्याकडे बँक बॅलन्स काय नसल्यामुळं आणि कोण पैसे पण देत नाही, त्याच्यामुळं मी कंपनीचा राजीनामा दिला होता. पण आदरणीय व्ही पी आदरणीय नीरजजी अग्रवाल साहेब, काटकर मॅडम, जनरल मॅनेजर विरकर साहेब व माझे कामगार मला शिव्या घालायला लागले. अरे तुझी पाच वर्ष सर्व्हिस असताना तू असं काय करतोस? घुगे साहेब, अर्जुन आमच्या गावातला, भरपूर कामगार माझे इलेक्ट्रिकचे लोक, अरे तुला लागतील ते हजार दोन हजार आम्ही देत जाऊ. मग मॅडमला सांगितलं, मॅडम मला पैशाची गरज आहे. तो ते तुला पैसे पाहिजेत तर एक महिन्याने भेटतील, पण तू अजून विचार कर, तुझा मुलगा तुझा व बायको तुला काही देऊन देत नाही, कारण आमच्याकडे कंप्लेंट आले. त्यांना आले असेल कंप्लेंट. मॅडम बरं तुम्ही देवच माणसं आहेत ना, खरोखर देवच आहेत. असा बकराच गेला होता मी तर, त्याने काय मला लगेच देऊ शकतात ते, पण ते देवस्वरूप आहेत. काटकर मॅडम, नीरजजी अग्रवाल साहेब, विरकर साहेब या यांनी माझ्या परिस्थितीचा विचार करून त्यांनी माझ्या राज राजीनामा देऊ नको, तुला गरज असेल तर तू तुझ्या साहेबांना विचार. बरं मॅडम मी दोन दिवस येतो, दोन दिवस येत नाही, मग तुम्हीच मला काढून टाकाल, लेटर द्याल तर तुला मु तुम्हाला मुभा देईन बोलतो मी. ते साहेबांना विचारा, साहेब तुम्हाला रजा देतील. पण साहेबांना विचारून करा ना, आता दांडीना मारू नका, तुमचा राजीनामाचा परत लेटर द्या तर मी मागे घेतो म्हणून. इतकी देवस्वरूप माणसं आहेत काटकर मॅडम, नीरजजी अग्रवाल साहेब. असा बघा. नमस्कार.